लोकसभा आणि पोटवेचणुकेतला घुसपा गोंधळ दिसांदिस वाढत चालला भाजपचं अध्यक्ष विनय तेंडुलकर सांगता मांद्र्या लक्ष्मीकांत पारसेकर भाजपा उमेदवाराचो प्रचार करतलो भाजपाचो खासदार श्रीपाद नाईक सांगता मगो पक्ष आपले उमेदवार फाटी घेतलो जाल्यार गोवा फॉरवर्ड लोकसभा वेचणुकेत कोणाक तेंको दितलो ते विजय सरदेसाय अजून सांगपाक तयार ना भाजपान बिरेस् आपल्या उंचेल्या पावण्यावेली वेंचणूक समिती जाहीर केली लोकसभेचे आणि पोटवेचणुकांचे उमेदवार खातीर मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर धरून सगळे वरिष्ठ फुडारी आशिल्ले ह्या समितीत मांद्रेच बंडखोर फुडारी लक्ष्मीकांत पार्सेकरे नाव आसा आणि तो मांद्र्या भाजपा खातीर प्रचार करतलो असे भाजपाचो गोंयचो अध्यक्ष विनय तेंडुलकर सांगता पण येणाऱ्या अठरा तारखेर केंद्रीय निवड समितीची बैठक असा दिल्ली थंय हांव आनी संघटन मंत्री त्या बैठकी आसताले आनी थंय या नांवाक क्लियरन्स मेळटलें निवडणुकीचं प्रोसेस करपा खातीर स्थानिक आमकां का समिती करची पडणार निवड समिती आणि ही समिती आम्ही आज डिक्लेअर करता गोय प्रदेशा खातीर दोन्ही तिन्ही पोटनिवडणुको आणि दोन्ही पार्लमेंटी सिटा खातीर ती अशी आसा या समितीचो चेअरमॅन अध्यक्ष नाते हांव असं विनय तेंडुलकर मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हे मेंबर आसात माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर हे मेंबर फाटले दोन तीन दिस तेंडुलकाराचेर तुटून पडिल्लो पार्सेकार बिरेस्तारा दीसभर पणजे आशिल्लो गोवा थ्री सिक्स्टी फायक मेळपचे उतर ताणें दिल्ले पण दनपारच्यान अस्कीत ताचो फोनूच बंद लागलो मात बुधवारा सांजे तो आमचेकडे उलयल्लो ताचो सूर तोच तेंडुलकाराचेर फोग फोक म्हाका दिसना देशात अन्य आपल्याच पक्षातल्या नेत्याक प्रोवोगेटीव लँग्वेज वापरून मुद्दम इलेक्शनाच्या मैदानांत ओढपचे दुष्कृत्य आणि कोणच करचो ना ही इज प्रोवोकिंग मी ही हेज बीन डुईंग इट सिन्स लास्ट फायव मंथ्स इट इज अ प्रेलड अटेम्प्ट सम के प्लॅन करूनच एकदा कळलो की सपू हे कदाचित विनया यांच्या सारखेच शकता कारण तो पट्टा असताना डिपॉझिट गमावून गेला युती सरकारातली पक्षीय चुंबाचुंबी सोपेत मगोपाच्या दीपक ढवळेकरांनी शिरोडेच्यान भाजपच्या विरोधात आपण उभा राहतोलो असे जाहीर केला मांदर्या आणि महापशायेते पोर्ट वेसणूक लढेतले पण लोकसभेत कोणक ते कोदितले हा चिरमत तांसून निर्णय जायना केंद्रीय मंत्री श्रीपाद नायकान माडोळच्या बिरेस्तारा लोकसभेच्या प्रचाराक सुरुवात केली शिरोडच्या विधानसभेच्या उमेदवाराविषयी उलयतना मगो पक्ष आपली उमेदवारी फाटी घेतले अशी आस्त ताणे उक्तायली पण तेवटेन दीपक ढवळीकरां पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार नेटान सुरू केला आणि कार्यकर्ते मगोपाचेर दबाव हाडटात पळयात कसो तो जर तर एकत्र सरान त्यामुळे न राहत न राहत या संदर्भात चालू असा आणि कदाचित कदाचित नाव जर तर फाटी सरां घेतले ने हो शिरोड्या करपान्या ठाम निश्चित असा किंवा आमच्या सगळे बायलो आणि सगळे बेकार असून भोवनात नी बरोबर आम्हाला तो कॅन्डिडेट जाय म्हणून फाटी घेऊन पण चार हो लोक पळून सुभाष शिवडकर समक चाळवला खंय तरी त्या मनीस धाडले आणि मेसेज धाडपाक लागलो की दीपक सरान फाटी घेतले तुमक एक सांगू सोदता आता हांवें ऐकलं की म्हादेवान खंय फाटी घेतला आणि थोड्या दिसांनी तुमक्या सुभाष शिवडकरही फाटी घेतला सुभाष शिवडकर लोकसभा वेचणुकीत तेंको दिवपी आपलो कोमो गोवा फॉरवर्डान मात अजून पाटलेपणा लिपोवन दवरला गोंयचे प्रश्न हाताळपी आणि गोयकार पण राखपी पक्षाकच आम्ही पुराय ताकदीनिशी तेको दितले इतलेच गोवा फॉरवर्डाचो मुखेली विजय सरदेसाय मोघमपणान सांगता भाजपा वांगडा युती केल्लो गोवा फॉरवर्ड अजून सरकारात आसा लोकसभा वेंचणुकेंत आमची मुखेल भुमिका आसची ना आमी सायड लायनीत रावतले इतलेच ताणें सांगलें इन दिस इलेक्शन वी आर नॉट कॉन्टेस्ट वी आर ऑल्सो अवेर दॅट देर इज एन एक्झिस्टन्स ऑफ बोथ नॅशनल पार्टीज मेजर नॅशनल पार्टी in our constituencies. And we are also aware that we have a role to play because we are elected representatives of the people. Mm. Our role will be that we will support those elements who take up regionalistic aspirations as part of their manifesto, as part of their agenda and take Goa forward. I think at the moment So मडगाव मांद्रे फोडेच्यान आमचे खबरकार संदीप तुयंकर संदीप कामुलकार कृष्णा नाईक आणि पणजेच्यान आमचं व्हिडिओ पत्रकार यशवंत परब